डायबिटीज रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये अरे बापरे, हुडहुडी भरली आहे, थंडी आली आहे, डॉक्टर साहेब टेम्परेचर खूपच कमी झालेलं आहे, दहा डिग्रीच्यापेक्षा कमी टेम्परेचर आहे आमच्या इकडे आणि काय काय ठिकाणी तर आम्ही आता महाबळेश्वरसारखी थंडी पडली आहे, आमच्या इथं तर आता बर्फच पडायचं राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये डायबिटीज फ्री फॉरेवरचे काही प्रोटोकॉल कसे फॉलो करायचे, बऱ्याच जणांचा विंटरमध्ये येणारा हमखास प्रश्न की सकाळी लवकर उठायला जमत नाही आहे, स्मूदी घ्यायला जमत नाही आहे, स्मूदी घ्यायची म्हटलं तर थंडी वाजते आहे, घसा बिघडतोय, असं होतंय तसं होतंय, लिंबू घेतला पाहिजे का, एक ना भरपूर जणांचे हे प्रश्न असतात. सो विचार केला आज एक थोडासा तुम्हाला विंटर गाईड पाच अशा गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्याचा वापर तुम्ही केलात तर तुमचं विंटर पण सुखावं होईल आणि तुमची शुगर पण वाढणार नाही. आणि सगळ्यात जी शेवटची गोष्ट मी याच्यात सांगणार आहे, माझ्या व्हिडिओच्या शेवटी जी पाचवी गोष्ट सांगणार आहे ती फार जबरदस्त आहे तुमच्यासाठी, फार जबरदस्त टेक्निक आहे, त्याचा तुम्ही नक्की या विंटरमध्ये तुम्ही वापर करायचा आहे, ज्याच्यामुळे तुमची शुगर अजूनही चांगल्या पद्धतीनं कंट्रोलमध्ये येणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याला कुठलाही सीझन आला, तुमच्या कुठल्याही तुमचा उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, अगर हिवाळा असू दे, सगळ्यात पहिली जी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की व्यायामाला आणि ॲक्टिव्हिटीला आपण कुठल्याही पद्धतीत बगल नाही द्यायची आहे. जरी हिवाळा असला तरी हिवाळ्याला एक अपॉर्च्युनिटी म्हणून कन्सिडर करा. उलट हिवाळ्यामध्ये तुम्ही तुमच्या बॉडीला जास्त ॲक्टिव्ह ठेवू शकता, तुमच्या जास्त पद्धतीनं तुम्ही कार्डिओ एक्सरसाइज करू शकता, स्टॅमिना बिल्डअप करू शकता. हां ठीक आहे, अगदी तुम्हाला सकाळी पाच साडेपाच सहाला उठायला जमत नसेल तर थोडंसं एक तुम्हाला दहा मिनटं पंधरा मिनटं अर्धा तास उशिरा उठायची मी परवानगी देईन, पण हिवाळ्यासारखा हेल्दी बनण्याचा बेस्ट सीझन नाही. त्यामुळं तुमच्या एक्झरसाईजला ऑप्शनल ह्याच्यामध्ये टाकू नका. दुसरी गोष्ट जी डायबेटिक पेशंट्स किंवा कुठलाही पेशंट जो आहे तो चूक करतो ती म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला बॉडी डिहायड्रेटेड होती पण आपल्या लक्षात येत नाही, कारण तेवढ्या पद्धतीनं आपल्याला तहान लागत नाही, पाण्याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता असते. तर इन्शुअर करा की जरी हिवाळा असला तरी दिवसभरामध्ये तीन ते साडेतीन लिटर पाणी तुमच्या पोटात जात आहे. सो डायरेक्टली जरी पाणी येत नसेल तरी ज्यूसच्या माध्यमातून, स्मूदीजच्या माध्यमातून, वेगवेगळ्या अल्कलाईन टीजच्या माध्यमातून, सूपच्या माध्यमातून तुम्ही हे ह्याच्यामध्ये एन्जॉय करू शकता. पर्टिक्युलरली डायबेटिक रिव्हर्सलमध्ये आपण शक्यतो सांगतो की सकाळी उठल्यानंतर तुम्ही रेग्युलर टी कॉफी वगैरे घ्यायचे नाही, तर हा चांगला सीझन आहे, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रीन टी, हर्बल टी आणि शक्यतो जो सगळ्यात बेस्ट लागतो कावा टी तुम्ही जरूर ह्याच्यामध्ये ट्राय करू शकता. कावा टी हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे विंटरमध्ये. तुम्हाला not only त्यामुळे तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये राहील, तुमची बॉडी अल्कलाईन राहील, पण तुमचा घसा पण त्यामुळे चांगला मेंटेन राहील. ओव्हरऑल तुमची इम्युनिटी वाढल्यामुळं जे अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन असतात ते थोडेसे या सीझनमध्ये व्हायची शक्यता जास्त असती, ते तुम्हाला ह्याच्यामध्ये बिलकुल होणार नाहीत. त्यामुळं कावा टी, हर्बल टी, आपण जो स्पेसिफिक हुंजा टी सांगतो तो तुम्ही स्पेसिफिकली ह्याच्यामध्ये ट्राय करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला विंटरमध्ये जरा गरम गरम छान काही चहा पिल्याचं पण हे होईल. आणि असे कुठलेही चहा बनवतात तर त्याच्यामध्ये ते गवती चहा किंवा ते लेमन ग्रास आहे ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करायचं विसरू नका. सकाळच्या वेळेला ज्या स्मूदीज असतात त्या थोड्याशा या सीझनमध्ये जर का थंडी खूप असेल तर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये, होय मी बरोबर सांगतोय, कोमट पाण्यामध्ये बनवल्या तरी चालतील.
डायरेक्टली तुम्ही थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात थंडावा लागू शकतो, तर ते तुम्ही अवॉइड करायचं आहे. आणि जर का लिंबाची जर का तुम्हाला या ह्याच्यामध्ये ॲलर्जी असेल, तुम्हाला सतत जर का घशाला खवखवणं किंवा अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शनसारखं वाटत असेल आणि घसा धरणं, सर्दी होणं हे प्रकार होत असेल तर लिंबू तुम्ही या ह्याच्यामध्ये या सीझनमध्ये स्मूदीजमध्ये अवॉइड करायचं. फूडमध्ये तुम्ही जरूर वापरू शकता, पण तुम्ही स्मू स्मूदीजमध्ये किंवा तुम्ही जे सकाळी आपण दालचिनी हळद लिंबू सांगतो तर तिथं तुम्ही आवळ्याचा थोडासा वापर करा किंवा अल्वेरा हा पण एक चांगला ऑप्शन आहे, तो तुम्ही ह्याच्यामध्ये वापरला तरीही चालू शकतो. बरेचसारखे फ्रूट्स असतात ते या सीझनमध्ये आंबट असल्यामुळं ते सर्दी वगैरे वाढवू शकतात, तर आंबट फ्रूट्सचा वापर नाही करायचा. तुम्ही व्हेजिटेबल्समध्ये टोमॅटो किंवा दुधीचा जो रस असतो तो तुम्ही जर का या सीझनमध्ये वापरायला सुरुवात केलीत तर शुगर पण तुमची चांगली कंट्रोल होईल आणि वजन पण तुमचं ह्याच्यामध्ये चांगलं कंट्रोलमध्ये राहणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी टिप मी तुम्हाला सांगणार आहे, जी आपण आवर्जून प्रत्येक डायबेटिक पेशंटनी केली पाहिजे आणि consider this as a opportunity for controlling your diabetes. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा डिनर असतं तर या वेळेला तुम्ही सकाळच्या ह्याच्यात तुम्ही सलाड घ्या, पण संध्याकाळी आवर्जून हिवाळ्याच्या दिवसात विंटरमध्ये ना सूप हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीचे सूप्स तुम्ही एक अपॉर्च्युनिटी म्हणून तुम्ही स्वतःसाठी पण बनवा आणि घरातल्या लोकांना पण तुम्ही देऊ शकता की ह्याच्यामध्ये आपलं शेवग्याचं सूप हे सगळ्यात माझं पण फेवरेट आहे, जरूर तुम्ही ह्याच्यामध्ये ट्राय करू शकता. पंपकिनचं सूप आहे, मिक्स व्हेजिटेबलचं सूप आहे, टोमॅटो सूप, टोमॅटोचा शोरबा, पालकचं सूप. अदरवाईज आपण एवढा प्रेफरन्स देत नाही, आपण बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये जातो आणि त्याच वेळेला सूप्स एन्जॉय करतो. तर विंटर हा सगळ्यात बेस्ट सीझन आहे. तुमचं ज्यूस फिस्टिंग असेल, तुम्ही दिवसभर ज्यूसवरती जरी राहिलेला असाल किंवा तुम्ही रेग्युलर डायबिटीज कंट्रोलसाठी करताय तर संध्याकाळी डिनरच्या अगोदर मस्त एक बाऊल घरात बनवलेलं जर का सूप तुम्ही प्यायला सुरुवात केली तर त्यातनं तुम्हाला फायबर पण भरपूर पोटात जातील, तुमच्या तोंडाचे टेस्टबड्स पण चांगल्या पद्धतीनं सुखावतील आणि तुम्हाला म्हणजे टेस्ट का टेस्ट भी हो जाएगा, हेल्थ का हेल्थ भी हो जाएगा. तर ही जी मी सांगितली ती टेक्निक जरूर तुम्ही वापरायची आहे. हिवाळ्यामध्ये रात्रीची झोप घेणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. दिवसभर थोडंसं जर का तुम्ही कोमट पाणी तुमच्याबरोबर ठेवलं किंवा गरम पाणी, जेव्हा जेव्हा तहान लागते जेव्हा हे करताय तर गरम पाणी पण तुम्ही तुमच्याबरोबर ठेवलं तर ते तुमच्या ओव्हरऑल डायबिटीज कंट्रोलसाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि ओव्हरऑल थोडं वेट लॉससाठी पण तुम्हाला फायदेशीर होऊ शकेल. सो विंटरला एक एक्सक्यूज घेण्यापेक्षा विंटरला जर का तुम्ही हिवाळ्याला जर का तुम्ही एक अपॉर्च्युनिटी म्हणून बघितलं तर डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी, हेल्दी बनण्यासाठी आणि निरोगी बनण्यासाठी हिवाळ्यासारखा सुरेख सीझन नाही. त्यामुळे हा विंटर तुम्हाला सगळ्यांना आरोग्यदायी जावो, डायबिटीज बेटर कंट्रोल करणारा जावो, असे मी ह्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला शेवटी सांगायचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही पण जर का ठरवलं असेल की येस मी कुठलं ना कुठलं तरी सूप बनवणार आणि माझी हेल्थ चांगली करणार, तर तुमचं फेवरेट सूप कुठलं आहे जे डायबिटिक फ्रेंडली आहे ते जरूर या चाटबॉक्सच्या खाली मेन्शन करायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे. Thank you.